आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड शहरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील संत जनाबाई कमानीजवळ आज कार, बुलेट आणि ट्रॅव्हल्स या तीन वाहनांचा विचित्र असा अपघात झाला आहे. हा अपघात सकाळी 11च्या सुमाराला घडला. या अपघातामध्ये 14 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे, तर जखमींपैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आलं. जखमींमधील 11 जण हे नाशिक येथील असून ते परळीला देवदर्शनासाठी जात होते. गंगाखेड परभणी रस्त्यावरील संत जनाबाई कमानीजवळ या तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. गंगाखेडहून स्विफ्ट डिझायर कार व बुलेट यांच्यासह नाशिकहून परळीकडे जाणारी ट्रॅव्हल्स या तीन वाहनांची धडक झाली. या अपघातामध्ये कार आणि ट्रॅव्हल्सचा चुराडा झाला आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्समधील 11 जण, कारमधील दोघे आणि बुलेटस्वार असे एकूण 14 जण जखमी झाले आहेत. तर यातील दोघं जण गंभीर जखमी झाल्याचं सांगण्यात आलं आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्समधील सुधाकर महालकर, दीपक काळे, बेबी खैरे, रेणुका काळे, जयश्री थोरात, रामदास महालकर, रोशन खैरे, समृद्धी खैरे, कृष्णा थोरात, सिद्धार्थ थोरात, अंजली थोरात हे जखमी झाले. तर बुलेटस्वार प्रताप मुंडे आणि कारमधील सुनील राठोड व सुदाम राठोड हे जखमी झाले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील झालेल्या पोस्टल मतदानाच्या मतमोजणीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचारी अधिकारी यांचं एक दिवसीय प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. या प्रशिक्षणाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पोस्टल मतदानाच्या नोडल अधिकारी संतोषी देवकुळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, अजिंक्य पवार या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी सविस्तर मार्गदर्शन करून प्रशिक्षण दिलं. हिंगोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी शहरामध्ये रात्रीच्या सुमाराला दारू पिऊन भरधाव वेगात बुलेट चालवणे, मोटरसायकल चालवणे तसंच फोर व्हीलर चालवणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक शहरात पेट्रोलिंग करत असताना हिंगोली शहरातील जिल्हा परिषद रस्ता व महाराजा अग्रसेन चौकामध्ये वैभव मगर आणि गजानन टोंपे हे दोघं आपल्या ताब्यात असलेली व नंबर नसलेली पल्सर व पॅशन प्रो मोटरसायकल भरधाव वेगात चालवताना आढळून आले. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या तोंडाचा उग्रवास येत असल्यानं त्यांची कायदेशीर तपासणी करून हिंगोली पोलीस स्टेशन शहर इथं गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला रक्ताचा तुटवडा लक्षात घेता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त म्हणजेच आज 31 मे रोजी राज्यव्यापी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हास्तरीय रुग्णालयातील शासकीय रक्तपेढीच्या सभागृहात तालुकास्तरीय रक्तदान शिबिराचं आयोजन 8 ते 11 या कालावधीत करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये 37 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, वैभव संगई, रामेश्वर पुरी, बाळा नरवाडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आज 31 मे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. निवडणुका झाल्या, मतदानाच्या माध्यमातून लोकांनी आपलं मतदान केलं, परंतु आज उन्हाळा असल्यामुळे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. या गोष्टीची समज घेऊन आणि पुढाकार घेऊन सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी राज्यव्यापी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी तालुक्याचं रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय परभणी येथे शासकीय रक्तपेढी येथे झालेलं आहे. आतापर्यंत 22 जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून 4-5 तास हे रक्तदान शिबिर चालेल आणि या रक्तदान शिबिरासाठी ज्या लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला त्या त्या सर्वांचे आभार.
जिंतूरच्या रमाई महिला विचार मंचाच्या वतीनं आज लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती सम्राट अशोक बुद्धविहार जिंतूर इथं साजरी करण्यात आली. तसंच जिल्हास्तरीय बौद्ध धम्म आकलन परीक्षा देखील घेण्यात आली. वैजनाथ बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली या परीक्षेमध्ये महिला, मुलं व मुली अशा एकूण 26 जणांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास रमाई महिला विचार मंचाच्या अध्यक्षा आशा खिल्लारे, वंदना खंदारे, सुनीता पाटील, गंगूबाई लाटे, पुष्पा जावळे, माया अवचार, विमल प्रधान, सुवर्णा सावंत, गीतांजली गायकवाड, मनीषा लहाने आदींची उपस्थिती होती. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये नव्यानं एक तळघर सापडलंय. 7 फूट खोलीचं हे तळघर जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असताना आढळून आलंय. यामध्ये विष्णू रूपातील 2 मूर्ती तर अष्टभुजा देवीची मूर्ती देखील आढळून आली आहे. आतापर्यंत मोठ्या 4 मूर्ती, पादुका, नाणी अशा वस्तू आढळून आल्या आहेत.
पुरातत्व विभाग आणखी संशोधन करत आहे. मंदिर समिती आणि पुरातत्व विभाग यांची याबाबत आज संयुक्त बैठक झाली असल्याची माहिती देण्यात आली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या शिवाजीनगरातील संपर्क कार्यालयात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनिल डहाळे, अरविंद देशमुख, ज्ञानेश्वर पवार, नवनीत पाचपोर, राहुल खटिंग, विशू डहाळे, बाळराजे तळेकर, रामराव डोंगरे, उत्तम मुळे, शिव चव्हाण, बाळासाहेब ढोले, गणेश मुळे, सुरेश चांदणे, बाळू बोबडे, सचिन गारुडी, दामोदर सानप, संदीप पांगरकर आदींची उपस्थिती होती. खासदार संजय जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या 1 जून रोजी शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. खासदार संजय जाधव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी रक्तदान शिबिर, होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, रुग्णांना फळ वाटप असे विविध सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. यावर्षी अशा प्रकारचे उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे रक्तदान शिबिर शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत परभणी शहरातल्या रेल्वे स्थानक परिसरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर नवनाथ सिंगापुरे, तर प्रमुख अतिथी म्हणून नूतन महाविद्यालय सेलू येथील मराठी विभागाचे प्राध्यापक हनुमान होरगुळे, प्राध्यापक अनंत मोगल यांच्यासह डॉक्टर प्रशांत मेने, डॉक्टर संतोष नाकाडे आदींची उपस्थिती होती. गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याबाबत काढलेले आदेश रद्द करावेत या मागणीसाठी आज येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी 12 मे रोजी आदेश काढून सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत कालबद्ध कृती कार्यक्रम जाहीर केला आहे. मुंबई उच्च न्यायालयातील जनहित याचिका 54/2017चा संदर्भ या आदेशाद्वारे दिला आहे. वास्तविक पाहता मुंबई उच्च न्यायालयानं गायरान जमिनी संदर्भात असे कुठलेही आदेश दिलेले नसताना जिल्हा प्रशासनानं हेतुतः हे आदेश काढले आहेत, असा आरोप आंदोलकांनी केला आहे. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. पालम पंचायत समितीचे अभियंता नंदकुमार कछवे यांच्या सेवापूर्तीबद्दल आज कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. ते 30 नोव्हेंबर 1990 साली परभणी येथील लघुसिंचन विभागात अभियंता म्हणून रुजू झाले होते. कछवे यांनी पंचायत समिती परभणी आणि गंगाखेड येथून पदोन्नतीनं जिंतूर लघुसिंचन विभागात ते बदलीवर गेले होते. त्यानंतर बांधकाम विभाग गंगाखेड, नंतर पालम इथं ते सेवानिवृत्त झाले. यावेळी विस्तार अधिकारी शिवानंद लेंडाळे, अभियंता नानासाहेब गोडसे, कार्यालयीन अधीक्षक महाजन आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
यावेळी उपजिल्हाधिकारी संतोष देवकुळे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती खंडोबा मंदिर परिसरात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बालासाहेब नेमाने, भास्कर जाधव, राजेभाऊ भुजबळ, अशोक भुजबळ, बळीराम दुकाने, दत्तराव भुजबळ, गणेश दुकाने, प्रभू वाळवंटे, माणिक शिंदे आदींसह गावकरी मंडळी.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.